बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे अशोक पंढरीनाथ सुळे सरपंच यांनी आपला पदाचा राजीनामा दिला होता. ग्रामपंचायत कार्यालयाचे पद रिक्त झाल्यामुळे सरपंच पदाची पडताळणी करण्यात आली. पडताळणी केल्यानंतर शासनाने तीस एप्रिल रोजी बुधवारी या दिवशी गेवराई बाजार ग्रामपंचायत कार्यालयाच्या सरपंचांना नोटीस ग्रामपंचायत कार्यालयात दाखल केली होती. त्या अनुषंगाने आज गेवराई बाजार ग्रामपंचायत कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी वानखेडे, ग्रामपंचायत अधिकारी हेरकर, महसूल अधिकारी सुंदरडे, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विशेष सभा घेण्यात आली. ग्रामपंचायत सदस्याच्या बैठकीमध्ये मिराबाई कारभारी देवकर यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. अधिकारी यांच्या लक्षात आले. निवडणूक अधिकारी यांनी नामनिर्देशक पत्र छानबीन करून वैध ठरण्यात आले. यावेळेस ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायत उपसरपंच बाबासाहेब जोशी, सुरेश लहाने, अशोक सुळे, कृष्णा रोडे, मीराबाई कारभारी देवकर, लता अंकुश जमदाडे, रेणुका सुखदेव कान्हरे, मुक्ता संदीप जोशी, कासाबाई रतन बोराडे यांची उपस्थिती होती. एकमेव अर्ज आल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे मीराबाई कारभारी देवकर यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सरपंचपद घोषित केले. यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, महसूल अधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बदनापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब जोशी, सुरेश पाटील लहाने, अंकुश जमदाडे, कृष्णा पाटील रोडे, अशोक सुळे, अंकुश जमदाडे, संदीप जोशी, रामेश्वर पाटील लहाने, सोमनाथ बोराडे, सुखदेव कान्हारे, प्रभाकर जोशी, रमेश मोरे, ग्रामपंचायत कार्यालयाचे ऑपरेटर उद्धव जोशी, गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते.